तर आज खरं तर एक महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे आणि या निर्णयाद्वारे सुप्रीम कोर्टानं स्पष्ट सांगितलेलं आहे की मध्यस्थ जे आहेत ते आता राम मंदिराच्या प्रकरणी तोडगा काढतील, तसंच या संपूर्ण प्रकरणाचं मीडिया रिपोर्टिंग होणार नाही असं देखील सुप्रीम कोर्टानं आपल्या निकालामध्ये नमूद केलंय. सुप्रीम कोर्टानं नेमलेल्या तीन मध्यस्थांची प्रक्रिया आता एका आठवड्यात सुरू होईल. प्रक्रिया सुरू झाल्यावर सुप्रीम कोर्टानं चार आठवड्यांनी प्रगती अहवाल मागितलेला आहे. तर आठ आठवड्यांमध्ये मध्यस्थांची प्रक्रिया संपेल. यानंतर समितीला आपला अंतिम अहवाल सोपवावा लागणार आहे. khallifulla, श्री श्री रविशंकर, shriram panch हे मध्यस्थ असणार आहेत या त्रिसदस्य समिती त्रिसदस्यीय समितीमध्ये. आणि राम मंदिराचा फैसला आता हे तीन सदस्य जे आहेत ते आपापसात चर्चा करून घेणार आहेत.
हमने भी अभी एयरपोर्ट में ही सुना था ये बात. अभी देखते हैं, ये देश के लिए अच्छा होगा, मीडिएशन से ही भला बनेगा.
तर आपण बघतोय श्री श्री रविशंकर हे आध्यात्मिक गुरु आहे, shriram panch जे आहेत ते वरिष्ठ वकील आहेत आणि निवृत्त न्यायमूर्ती आहेत khallifulla. आणि हे तीन जण आता राम मंदिराचा मार्ग सुकर करतात का हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
अगर हमें इस बारे में कुछ कहना है तो हम वहाँ अपीयर होके ही कहेंगे।
जी सर.
और सुप्रीम कोर्ट ने भी मना KIA है कि हम लोगों को कुछ पब्लिक Statement नहीं देना है, पहले से भी ऑर्डर्स हैं, तो हमको कुछ भी कहना है तो जो भी हमारी तरफ से अपीयर होंगे
Eight weeks time, you think Ayodhya?
सर,
Eight weeks time आपको लग रहा है अयोध्या का सोल्यूशन आ जाएगा?
Faizabad में। नहीं नहीं बता सकते, हमें जो भी कहना है मेडिएटर मेडिएशन में पार्टिसिपेट होके कहेंगे।
आपको लग रहा है आठ हफ्ते में सर सोल्यूशन आएगा?
नहीं तो it is for learned mediators जो हैं वो सुप्रीम कोर्ट को रिक्वेस्ट करेंगे और टाइम के लिए, it is for them to decide their.
Sir एक अच्छी पहल है सुप्रीम कोर्ट की तरफ से।
Of course इतना लंबा डिस्प्यूट है।
But Hindu parties are uh, not happy with it. They are opposing it, saying it's a futile exercise.
I am not I am not holding their brief I am not holding their brief, I am speaking for myself.
तर राम मंदिराचा फैसला ज्या आता तीन मध्यस्थांच्या हातामध्ये आहे ते मध्यस्थ नेमके आहेत तरी कोण, टाकूया त्यांच्यावर एक नजर. तर डॉक्टर खलीफुल्लांची कारकीर्द आपण पाहतोय. एकोणीसशे पंच्याहत्तर साली वकील म्हणून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. मद्रास हायकोर्टाचे स्थायी न्यायाधीश म्हणून नियुक्ती त्यांची करण्यात आली होती. दोन हजार साली सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून ते नियुक्त झाले होते. दोन हजार अकरा साली जम्मू काश्मीरचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देखील ते होते. श्री श्री रविशंकर यांची कारकीर्द आपण पाहतोय. अयोध्येत जाऊन पक्षकारांच्या गाठीभेटी त्यांनी घेतल्या होत्या. याआधी अयोध्या प्रकरणी मध्यस्थी करण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला होता. आध्यात्मिक गुरु आहेत sri sri ravishankar, arts of living चे प्रमुख देखील आहेत श्री श्री रविशंकर. तर shriram panch यांची कारकीर्द अनेक किचकट प्रकरणामध्ये मध्यस्थी करण्यात त्यांना यश आलेलं आहे. आसाम नागालँड मधील जमिनीच्या वादावर त्यांनीच तोडगा काढला होता.
मुंबईच्या पारशी समूहामध्ये मध्यस्थी करण्यात देखील ते यशस्वी ठरले होते. अयोध्या वादावर सुप्रीम कोर्टानं मध्यस्थ नेमण्याचा निर्णय घेतला. तीन लोकांची मध्यस्थ म्हणून नियुक्ती करण्यात आली. मात्र या निर्णयाचं उमा भारती यांनीही स्वागत केलं. राम जन्मभूमीवर राम मंदिर झालंच पाहिजे अशी भूमिका उमा भारती यांनी घेतली. तर श्री श्री रविशंकर यांच्या नियुक्तीवर असदुद्दीन ओवैसी यांनी मात्र शंका उपस्थित केली आहे. त्यांनी निपक्ष भूमिका घ्यावी अशी अपेक्षा ओवैसी यांनी व्यक्त केली. तर मध्यस्थ नेमणं म्हणजे वेळकाढूपणा असल्याचं संजय राऊत म्हणाले.
चार नवंबर दो हज़ार अठारह को जो स्टेटमेंट दिया है, वो इस बात का ख्याल रखेंगे कि वो अब मीडिएटर है। वो उस उस अजीम पोजीशन पर सुप्रीम कोर्ट ने उनको अपॉइंट किया है, तो वो अपने दिलो दिमाग से चार नवंबर का वो स्टेटमेंट निकाल देंगे जिन्हों जिसमें उन्होंने मुसलमानों से धमकी दी और कहा कि हिंदुस्तान में सीरिया बन जाएगा, वायलेंस हो जाएगा, गुडविल गेस्चर। तो जब उनको सुप्रीम कोर्ट ने मीडिएटर बनाया है तो हम उम्मीद करते हैं कि वो न्यूट्रल रहेंगे।
ही जागा जर मिळाली असती राम जन्मभूमी न्यासाला आतापर्यंत, तर तिथे राम मंदिराचं निर्माण कार्य सुरू झालं असतं आणि जो काय दीड दोन एकराचा वाद आहे तो लोक सहज विसरून गेले असते. पण पुन्हा एकदा तारीख पडलेली आहे, पुन्हा एकदा वेळ काढण्याचं धोरण ठरलेलं आहे. जे होईल ते पाहत राहावं, ही भूमिका आता आपण घ्यायला पाहिजे. मला असं वाटतं की लोकसभा निवडणुकीमध्ये आता अयोध्येचा मुद्दा राहणार नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये आता सरळ सरळ काश्मीरचा हमला, पाकिस्तानवरचा हवाई हल्ला या मुद्द्यावरच निवडणूक लढली.
आज सुप्रीम कोर्टामध्ये राम मंदिराबाबत नेमकं काय झालं पाहूया. मध्यस्थाची संपूर्ण प्रक्रिया अयोध्येमध्ये आता होणार असल्याचं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. अयोध्येचा मध्यस्थ मार्ग आता सुप्रीम कोर्टानं आखून दिलेला आहे. परंतु या मध्यस्थाची कुठल्याच पद्धतीची मीडिया रिपोर्टिंग होणार नाही. मध्यस्थांची प्रक्रिया एका आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. सुप्रीम कोर्टानं चार आठवड्यांनी प्रगती अहवाल देखील मागितलेला आहे. आठ आठवड्यांमध्ये मध्यस्थाची प्रक्रिया संपेल. सर्वोच्च न्यायालयानं मध्यस्थांना काही अधिकार देखील दिलेले आहेत आणि काही अधिकारी त्यांच्यासाठी दिलेले आहेत. मध्यस्थ आणखीन काही सदस्यांचा समावेश करू शकतात. फैजाबादमध्ये मध्यस्थांना सर्व सोयी सुविधा देखील देण्यात येतील. मध्यस्थ गरजेनुसार आणखीन कायदेशीर मदतही घेऊ शकतात. निर्मोही आखाड्याचा सर्वोच्च न्यायालयाला विरोध आहे. त्यांच्या या निर्णयाला खरं तर विरोध आहे. श्री श्री रविशंकर यांच्या नावाला त्यांनी आक्षेप घेतलेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.